प्रेमाची सुरुवात ही नेहमीच गोड असते, पण जेव्हा प्रेम रागात आणि सुडात बदलतं तेव्हा त्याचा शेवट रक्तरंजित होऊ शकतो. आजची ही सत्य घटना आहे एका अशाच प्रेमाची, ज्याने छत्रपती संभाजीनगर हादरून गेले. बत्तीस वर्षाचा विवाहित तरुण, संघटनेतील महिलेवर प्रेम, नंतर लग्नाची मागणी आणि नकार मिळाल्यावर त्याचा क्रूर अंत. काय होतं हे प्रकरण, कसा होता याचा घटनाक्रम आणि पोलिसांनी कसे शोधले आरोपी? एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी ही कहाणी जाणून घेऊयात पुढच्या चार मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. सचिन पुंडलिक औताडे, बत्तीस वर्षीय तरुण, जो छावा संघटनेचा शहर प्रमुख होता. सचिन हा एक धाडसी, उत्साही आणि आपल्या कामात मनापासून वाहिलेला कार्यकर्ता होता. पण त्याच्या आयुष्यात एक व्यक्ती होती, त्याची प्रेयसी भारती रवींद्र दुबे, वय चौतीस वर्ष. भारती ही छावा संघटनेत सक्रिय होती. त्यांचं प्रेम चार वर्षांपूर्वी फुललं होतं. गप्पा, भेटी, रोमॅन्टिक क्षण सगळं काही छान चाललं होतं. पण प्रत्येक प्रेमकथेचा शेवट हा गोडच असेल असं नाहीये. सचिन आणि भारतीच्या नात्यात हळूहळू तणाव निर्माण होऊ लागला, कारण सचिनने लग्नाला स्पष्ट नकार दिला होता आणि ह्याच कारणाने या कहाणीला भयंकर वळण दिलं. भारती आणि सचिन दोघंही एकाच संघटनेत काम करायचे. भारती राज्य महिला प्रदेशाध्यक्ष आणि सचिन शहराध्यक्ष. भारतीने पतीसोबत घटस्फोट घेतला होता, तर सचिन विवाहित होता. संघटनेत काम करत असताना दोघांचं सूत जुळलं, भेटीगाठी वाढल्या आणि एक दिवस भारतीने सचिनला लग्नासाठी विचारलं. पण सचिन विवाहित असल्यानं त्यानं तिला नकार दिला. पण भारतीने प्रयत्न सुरूच ठेवले. त्यातच एकतीस जुलैचा दिवस आला. सचिन दुपारी त्याची एम एच वीस ए एफ छप्पन एकावन्न ही गाडी घेऊन घराबाहेर पडला. मग सचिन आणि भारती एका लग्नासाठी जालन्याला गेले. तिथेही भारतीनं सचिनला लग्नासाठी विचारलं. सचिनने पुन्हा नकार दिला आणि यावरून तिथं दोघांमध्ये वाद झाला. नंतर संध्याकाळी ते परत छत्रपती संभाजीनगरला आले आणि दारू विकत घेऊन दोघंही भारतीच्या कॅनॉट प्लेस मधल्या फ्लॅटवर गेले आणि पार्टी सुरू केली. पण ही पार्टी फक्त मजेसाठी नव्हती, यात एक भयंकर प्लॅन लपला होता. भारतीने तिचा भाऊ दुर्गेश मदन तिवारी, जो खुलताबादला राहत होता, आणि त्याचा मित्र अफरोज खान यांना फ्लॅटवर बोलवलं होतं. सगळे मिळून दारू प्यायले, गप्पा मारल्या. पण रात्री उशिरा वातावरण बदललं. सचिन आणि भारतीमध्ये पुन्हा एकदा जुना वाद उफाळला. लग्नाच्या मुद्द्यावरून भांडणं सुरू झाली. शब्दांचा खेळ हळूहळू हिंसक झाला आणि मग एका क्षणी भारती, दुर्गेश आणि अफरोज यांनी सचिनवर हल्ला केला. त्याला जबर मारहाण केली आणि चाकूने त्याचा गळा चिरला. रक्त सांडलं, सचिनचा जीव गेला. फ्लॅटमध्ये सन्नाटा पसरला. पण हे तिघं इथंच थांबले नाहीत.
रात्री दीड वाजता या तिघांनी मिळून सचिनचा मृतदेह एका ताडपत्रीत गुंडाळला आणि कारच्या डिकीमध्ये टाकला. नंतर रात्रीच्या अंधारात पंचावन्न किलोमीटर दूर पैठणजवळ गोदावरी नदीपात्राकडे निघाले. तिथं त्यांनी सचिनचा मृतदेह आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू नदीत फेकून दिला. हे सगळं केल्यानंतर त्यांना वाटलं की आता सगळं संपलं, पण गुन्हा कितीही परफेक्ट वाटला तरी एक ना एक पुरावा मागे राहतोच आणि इथे तो पुरावा होता सीसीटीव्ही फुटेज. सोसायटीचे आणि कॅनॉट प्लेसच्या परिसरातले कॅमेरे सगळं कॅप्चर करत होते, पण त्यावेळी कुणालाच याची कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी एक ऑगस्टला सचिन बेपत्ता झाल्याची तक्रार त्याचा भाऊ राहुल पुंडलिक औताडे याने हर्सुल पोलीस ठाण्यात नोंदवली. एकोणीस दिवस पोलीस आणि कुटुंबीय शोधाशोध करत होते, पण सचिनचा काहीच पत्ता लागत नव्हता. अशात बारा ऑगस्टला नगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातील मुंगी गावाजवळ गोदावरी नदीच्या पात्रात एक मृतदेह सापडला. पाण्याच्या प्रवाहाने तो चौदा किलोमीटर दूर सदाशिव राजे भोसले यांच्या शिवारात वाहत आला होता. मृतदेह इतका खराब झाला होता की ओळख पटवणं कठीण होतं. सदाशिव राजे भोसलेंनी ही माहिती लगेच पोलिसांना कळवली. मृतदेह इतका सडलेला होता की त्याची ओळख पटवणं अवघड होतं, पण मृतदेहाच्या गळ्यावर भक्ती आणि हातावर सचिन असा टॅटू आढळून आला आणि त्यावरून पोलिसांना शंका आली. इतक्यात पोलिसांना कळलं की संभाजीनगर इथला असंच वर्णन असलेला एक तरुण बेपत्ता आहे. मग पोलिसांना खात्री झाली की हा मृतदेह दुसरा तिसरा कुणाचा नसून सचिन पुंडलिक अवताडेचाच आहे. पोलिसांनी तपासाची गती वाढवली. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासले. भारतीचा फोन ट्रॅक केला, पण तिने फोन बंद केला होता. पण एका मित्राला केलेला कॉल पोलिसांना मिळाला. त्यावरून पोलीस साखरखेड्यातल्या एका शेतात पोहोचले आणि भारती रवींद्र दुबे आणि दुर्गेश मदन तिवारी यांना अटक केली. पण तिसरा आरोपी अफरोज खान अजून फरार आहे. चार दिवसांपूर्वी तो चिकलठाण्यात दिसला होता, पण पोलीस येताच तो तिथून पळून गेला आणि आजही तो फरारच आहे. मृतदेहाची ओळख पटली, आरोपी पकडले गेले, पण पोलिसांसमोर प्रश्न होता की भारतीने सचिनला का संपवलं? त्यांनी तिची कसून चौकशी केली आणि भारतीने सगळं सांगितलं. सचिनने भारतीसोबत लग्न करण्यास नकार दिला होता आणि हाच त्याच्या हत्येचा मोटिव्ह होता. भारतीला हा नकार सहन झाला नाही. तिने आपला भाऊ दुर्गेश आणि मित्र अफरोज यांच्या मदतीने सचिनला ठार करण्याचा कट रचला. त्या रात्री त्यांनी सचिनला गोड बोलून फ्लॅटवर बोलवलं, दारू पाजली आणि मग चाकूने एकावर एक वार करून त्याचा जीव घेतला. शेवगाव पोलीस ठाण्यात राहुलच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल झालाय. अटक केलेल्या भारती आणि दुर्गेशला शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय, पण अफरोज अजूनही फरार आहे. पोलिसांचा तपास अजूनही सुरूच आहे आणि या प्रकरणात अजून काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली गेली आहे. एखाद्या थ्रिलर सिनेमासारखी ही घटना प्रेम प्रकरणातून होईल असं कुणालाच वाटलं नसेल. पण अशा घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.